जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक 19वा समास 5वा देहमान्य निरूपण या विषयावरती विवेचन करणार आहोत. मानवी जीवनात दोन प्रकारचे दृष्टिकोन आढळतात. त्यामधील पहिला म्हणजे प्रवृत्तीचा आणि दुसरा म्हणजे निवृत्तीचा. प्रवृत्तीचा दृष्टिकोन असणाऱ्या माणसाला हे दृश्य जग सर्वस्वी खरे वाटते, त्यामुळे तो देहाला फार महत्त्व देतो. तर निवृत्तीचा दृष्टिकोन असणाऱ्या माणसाला हे जग मिथ्या वाटते, त्यामुळे तो आपल्या देहाला फार महत्त्व देत नाही. तसे पाहिले तर मानवी जीवन हे केवळ प्रवृत्तिमय नाही किंवा केवळ निवृत्तिमयसुद्धा नाही, ते या दोन्हींचे योग्य प्रमाणातील मिश्रण आहे. माणसाला ज्यावेळी निवृत्ती येते त्यावेळी त्यास समजते की शुद्ध जाणीव असलेला अंतरात्मा हा समाधानरूप आहे. तो अत्यंत सूक्ष्म आहे. तोच या सर्व दृश्याला व्यापून आहे. तोच या सर्व परमार्थ साधनेचे प्राण आहे. त्यामुळे अंतरात्म्याचे महत्त्व गाण्याच्या नादात निवृत्ती देहाला हीन लेखते व मानवाच्या जीवनाचा नाश करते आणि या जगात जन्मास येणे म्हणजे जणू काय गुन्हा आहे असे समजून ती एकांतिक बनून आपल्या मर्यादा ओलांडते. प्रवृत्तीलाही मानवी जीवनात महत्त्वाचे स्थान आहे, कारण अंतरात्मा हा कितीही सूक्ष्म आणि श्रेष्ठ असला तरी मानवी देह नसेल तर त्याला स्वतःचं अस्तित्वच जाणवता येत नाही. मानवी देह आहे म्हणूनच माणसाला अंतरात्म्याचा अनुभव येतो आणि त्याचा साक्षात्कार आपणास सांगता येतो. माणसाला देहाशिवाय भक्ती करता येत नाही, देहाशिवाय देव पावत नाही, देहाशिवाय ज्ञानाचा व्यवहार होऊ शकत नाही, देहाशिवाय परमार्थ होऊ शकत नाही आणि देहाशिवाय अंतरात्मा व्यक्त होऊ शकत नाही. यावरून असे स्पष्ट दिसते की देह हाच देवाच्या भजनाचे मूळ आहे. देवाची भक्ती असो किंवा त्याचे दर्शन असो, ते घडण्यास देह हे एकच साधन आहे. म्हणूनच देह देवाचे मंदिर आहे असे म्हटले जाते. या जगात पुष्कळ देव आहेत. माणसाला त्यांच्या पलीकडे जावत नाही, म्हणून माणसाला खरा देव काही केल्या कळत नाही. मानवी जीवनात आढळणारे देव हे मानवनिर्मित आहेत आणि त्या सर्वांना निर्भयपणे बाजूस सारून जो देवाचा शोध घेतो त्यासच खरा देव सापडतो. खरा देव म्हणजे शाश्वत परमार्थस्वरूप वस्तू आहे. ती अनंत आहे. ती मनाला भासत नाही आणि इंद्रियांना दिसत नाही. चांगले पुण्यबल नसेल तर त्याच्यावर मनाचा विश्वास बसत नाही. माणसाच्या मनात भरपूर कल्पना येतात, त्याचप्रमाणे त्याची वासना अनेक प्रकारच्या इच्छा करते. त्यामुळे त्याच्या अंतरंगात अनेक प्रकारच्या वृत्ती निर्माण होतात. त्यामुळे मनाची जोपर्यंत अशी स्थिती आहे तोपर्यंत त्याला खऱ्या देवाचे दर्शन होत नाही. म्हणून जे कल्पनारहित तत्व आहे तीच शाश्वत वस्तू होय. तिला अंत नाही, म्हणून तिला अनंत असे म्हणतात. माणसाने ज्ञानदृष्टीने ती वस्तू पाहावी आणि निधिध्यासाने तिच्याशी एकरूप व्हावे. संतांची संगत आणि स्वतःचा अनुभव या दोन साधनांनीच ही स्थिती माणसाच्या अंगी येते. खऱ्या देवाच्या दर्शनाची स्थिती आणि परिणामी अवस्था ही अशी सूक्ष्म आहे. सद्गुरूच्या साहाय्याने हे आपणास लवकर समजू शकते. अशा प्रकारे गुरुशिष्य संवादरूपी देहमान्य निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा, सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.